Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जुन्नर तालुक्याला कोण आमदार हवा?
अतुल शेठ सारखे.
अतुल शेटच का?
चांगलं काम आहे ना त्यांचं. पहिले 5 वर्ष काम चांगलं झालेलं आहे, त्याच्यासाठी अतुल शेठच पाहिजे.
म्हणजे जुन्नर तालुक्याला अतुल शेटच आमदार हवे.
अतुल शेठच आमदार पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं?
अतुल शेटच हवा.
अतुल शेटच हवे. तुम्हाला?
आम्हाला काय कोणताही चालेल.
नाही नाही, असं नाही, बोला.
तुम्हाला कोणतं आमदार हवा आहे तालुक्याला?
हा, चालेल ना, अतुलही चालतंय आम्हाला.
अतुलच चालेल. तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
नवीन असावा.
नवीन असावा म्हणजे नवीन कोण?
नवीन काय येईल ते म्हणायचं.
नवीन.
हा, नवीन मॉडेल असावं ना.
नवीन मॉडेल. मग देवराम लांडे चालतील का सत्यशील दादा हवाय?
सतीश दादा.
सत्यशील दादा हवाय. तुम्हाला कोण हवाय?
बोलले बोललेत आता ते.
तुम्हाला सत्यशील दादाच हवाय. तुम्हाला?
आपलं कोणी चालत.
हे कोणी म्हणजे हे राजकीय उत्तर झालं. हा?
सत्यशील शेरकर.
सत्यशील दादा. तुम्हाला कोण हवंय?
तुतारीवाली सत्यशील दादा.
तुमच्या मनातला आमदार कोण?
काय ते नाही सांगू शकत बुवा आम्ही आमदार कोण.
तुमच्या मनात आमदार कोण असावा असं वाटतं? आता सध्या सत्यशील दादा आहेत, अतुल बेनके आहेत, शरद दादा आहेत, आशाताई आहेत, देवराम लांडे आहेत.
सध्या सांगू शकत नाही बाबा. आमच्या मनातलं तर नाही सांगू शकत, पण बाकी बघा काय असेल.
बाबा, तुम्हाला काय वाटतं?
तेच वाटतं, काय वाटतं?
कारण सांगावं तर सगळ्या गावात बोंब होती, त्याच्यापेक्षा आपलं मन आहे, मत द्यायचं.
आले तरी चांगलं आहे.
चांगलंच आहे. तेच काम करणार आहे.
म्हणजे आत्ताचे जे आमदार आहेत ते झाले तरी चालतील?
हो, जुने नवे कुणी आलं तर एक जण चांगलंच आहे.
एकच येणार आहे आमदार, पण तो कोण हवा आहे तुमच्या मनातला आमदार कोण?
कोणी चालेल आम्हाला.
कोणीही चालेल. तुम्हाला दादा? तुम्हालाही कोणी चालेल. तुम्हाला कोण आमदार हवा आहे तालुक्यात? मोठ्या पवारांकडे म्हणजे सत्यशील दादांकडे आहेत तुम्ही आता.
नाही, आमदार पाहिजे ना.
मग कोण हवंय?
अतुलजी बेनके.
अतुल शेठ बेनके. अतुल शेठ बेनकेच का?
विकास केला त्याने भरपूर.
विकास केलाय. तुमच्या गावात काय काय विकास केलाय, काय सांगा?
दिले तर स्मशानभूमीसाठी पैसे दिले, रस्ते दिले, डांबरीकरण दिले.
हां, रस्ते काय केले. आमदार हवाय?
अतुल शेठ.
अतुल शेठ. अतुल शेठच का? अतुल शेठच आमदार का?
कामाचे चांगले त्यांचे.
म्हणजे कामाचे आहेत. त्यांनी कामं खूप केलीत.
केली बी दिली बी आम्हाला.
तुम्हाला तर कामही दिलीत आणि केली ते. तुम्हाला काय वाटतं?
अतुल शेठ.
अतुल शेठच. तुमचं नाव काय?
रिजवान पटेल.
रिजवान पटेल. तालुक्याला कोण आमदार हवा?
आपले
शरद दादा आहे. शरद दादाच का?
आम्हाला पटतं.
त्यांचं काम चांगलं आहे. तुमच्या मनातला जुन्नर तालुक्याचा आमदार कोण?
कोणाला पसंती जास्त आहे ती?
काय लोक चालत नाही आपलं.
अजित दादा, अतुल बेनके का कोणी?
अजित दादा.
अजित दादा म्हणजे अतुल दादा, अतुल दादा बेनकेंना तुम्ही अतुल दादाच का मनातले आमदार?
जुन्नर तालुक्याला छत्रपतींचा मावळा म्हणजे सत्यशील दादा शेरकर आम्हाला आमदार म्हणून हवेत.
सत्यशील दादाच का?
कारण असं आहे की हा तालुका जो आहे ना तो छत्रपतींच्या विचारांनी चाललेला तालुका आहे. छत्रपती संभाजी महाराजांना मानणारा तालुका आहे आणि या तालुक्यात निष्ठेला प्रचंड महत्त्व आहे. आणि तुम्ही इथून मागे बघितलं असेल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपले डॉक्टर अमोल कोल्हे खासदार यांनी सगळे सोडून गेलेले असताना सुद्धा एकनिष्ठ म्हणून पवार साहेबांसोबत राहायचा जो निर्णय घेतला, त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून सत्यशील दादांनी सुद्धा तालुक्यात आणि त्यांचे सगळे सहकार्य असतील, आमचे सेनेचे वगैरे सगळे सहकार्य असतील, त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन पवार साहेबांचे हात बळकट केले. ज्यांनी या तालुक्याला दिलं त्यांना ताकद देण्याचं काम आणि आमच्यासारख्या तरुणांना एक दिशा देण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. आणि एकनिष्ठतेचं महत्त्व जर आज कोणी अधोरेखित केलं असेल तर ते आदरणीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेब आहेत, सत्यशील दादा शेरकर आहेत. छत्रपतींचे जे विचार पुढे घेऊन चाललेले आहेत या लोकांना आम्ही सर्व गावकरी असतील, आम्ही सर्व तरुण मंडळी असतील, आमचे सगळे सहकारी असतील, हे 100% ताकद देण्याचं काम आम्ही करणार. आणि राजुरीमध्ये सर्वाधिक मताधिक्य देण्याचं काम हे सत्यशील शेरकरांना आम्ही करणार आहे. आणि आमदार म्हणून येत्या 23 तारखेला तुम्ही सत्यशील शेरकरांनाच बघणार आहे.
मनातले आमदार कोण?
आमच्या मनातले आमदार सत्यशील दादा शेरकर.
सत्यशील दादाच. तुम्ही उबाठाचे असल्यामुळेच सत्यशील दादा आहे.
हो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा महाविकास आघाडीबरोबर कोलॅबरेशन असल्यामुळं जे उद्धव साहेब सांगतील ते सर्व शिवसैनिक मान्य करणार.
काही शिवसैनिकांनी शरददादांना पाठिंबा दिला आहे.
नाही नाही, असं तुम्हाला म्हणजे जर तुम्ही तालुक्याची परिस्थिती पाहिली तर 100% शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून इथं तिकिटाची मागणी केली. प्रबळ दावेदार म्हणून माऊली खंडागळे होते, परंतु पक्षाचा जो आदेश आला त्या पद्धतीने त्यानंतर त्यांनी माघार घेऊन प्रामाणिकपणे आज धडाडीने सर्व सामान्य शिवसैनिक आणि सर्व शिवसेनेचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे या जुन्नर तालुक्यामध्ये सर्व प्रामाणिकपणे हे फक्त सत्यशील दादाचं काम करता येते आणि त्यांना 100% निवडून आणणार आहे.
सत्यशील दादा असेल.
सत्यशील दादाच का?
सत्यशील नवीन चेहरा आहे, पुढं विजन चांगलं आहे, कारखाना चांगल्या पद्धतीने सांभाळला आहे आणि पुढं आमदारकीच्या त्यांच्या काळात चांगली कामं करतील ते.
अतुल दादांची कामं चांगली नाहीत का?
नाही, आहेत ना, परंतु आता नवीन चेहरा, नवीन संधी म्हणून आम्ही सत्यशील आमदार आहोत.
तुमच्या मनातले आमदार कोण?
सत्यशील दादा.
तुम्हाला हे सत्यशील दादा. सत्यशील दादाच का?
चांगले काम आहे त्यांचे, शेतकऱ्याचं बरं, कारखान्याची व्यवस्थित आहे त्याच्यामुळे.
तुमच्या गावातली राजकीय परिस्थिती काय सांगते?
राजकीय परिस्थिती चांगली आहे, सगळ्याच पद्धतीनं काम चालू असतं, पण सध्या महागाईवरती जास्त भडका उडालेला आहे. दिवाळीनंतर तेल वाढलेले आहे, कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही. सगळे कांद्याचे आत्ता मार्केट थोडंसं वाढलेलं आहे, मधल्या टप्प्यात कमी झालं होतं. सोयाबीनची अवस्था बिकट आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना आमदार हा योग्य असावा, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा असावा आणि शरदचंद्र पवार साहेबांना मानणारा हा राजुरी गट हा फार मोठा आहे आणि त्या पद्धतीनं ते शक्य आपल्याकडून आहे ना, शक्यतो आपल्याकडून आपले कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांना मतदान चांगलं होईल.
पण सत्यशील दादांका कारखाना आहे, ते आमदारकी सांभाळतील का?
हो, सांभाळू शकतात ना. आता बरेच कारखान्यांचे आमदारसुद्धा आहेत आत्तापर्यंत, त्याच्यामुळे काय ते काम करण्याची त्यांची आहे क्षमता. नवीन चेहरा लोकांना अपेक्षित आहे.
तुमच्या मनातले आमदार कोण?
आमदार वल्लभ शेठ बेनके.
वल्लभ अतुल शेठ बेनके.
बेनके. हां, राष्ट्रवादी काँग्रेस,
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, पवार गट, अजित पवार गट.
पवार गट, अजित पवार गट.
जुन्नर तालुक्याला कोण आमदार हवा?
जुन्नर तालुक्याला अतुल शेठ बेनके आमदार हवेत.
अतुल शेटन बेनकेंना आता संधी होती, मग परत दुबार संधी द्यायची का?
हो.
का?
कारण की त्यांचे विकास कामं, भविष्याचं फ्युचर प्लॅनिंग वगैरे जुन्नर तालुक्यासाठी, पर्यटनसाठी ते ते पुढच्या विजनने घेऊन चालले आहे.
तुमचं नाव काय?
किरण सरोदे.
तुमच्या गावात काय काय कामं केली काय सांगा?
आमच्या गावात कामं काय नाही केली हे विचारा तुम्ही. आमच्या गावामध्ये तब्बल अतुल शेठ आमदारांनी 34 कोटीचा निधी टाकलेला आहे एवढ्या 5 वर्षात. हो,
म्हणजे अशी कामं भरपूर झाली.
भरपूर. 34 कोटी हा निधी आमच्या भूतो ना भविष्य कधीच आलेला नाही.
म्हणजे राजुरीच्या इतिहासात एवढा निधी आलेला नव्हता.
नाही आलेला.
अतुल शेठ बेनके.
अतुल शेठच आमदार का हवेत तुम्हाला?
मी एक शेतकरी आहे आणि 5 वर्षामध्ये मला भरपूर असं पाणी दोन्ही कॅनलने उपलब्ध झालं आणि तेच पाणी प्रश्न हा मार्गी लावू शकतात भविष्यामध्ये.
हां. म्हणजे दुसरे आमदार पाणी प्रश्न मार्गी लावू शकणार नाही?
नाही, नाही लावू शकत.
तुमच्या म्हणजे शेतीला शेतमालाला भाव नाहीत, युती सरकारच्या काळात कोणतेही अतुल शेटने आवाज उठवला नाही, तरी अतुल शेटच का?
हां. तसं नाही म्हणतायत. कसं आहे, आता पण कांद्याचे बाजार आहेतच ना, त्याची आवक कमी जास्त झाल्याच्यानंतर, आयात निर्यात झाल्याच्यानंतर भाव वाढतात पडतात, चालू असतं.
हे शेतकरी म्हणून तुम्ही समाधानी आहात सर?
हो, समाधानी आहे.
का?
नाही, एक जुने आमचे कौटुंबिक संबंध आहेत त्यांच्यापासून, त्यांच्याबरोबर, आणि कामाचा माणूस आहे.
कामाचं म्हणून बाकीचे कामाचे नाहीत का?
नाही, असं मला म्हणायचं नाही, कामाचे तर सगळेच आहेत, पण जरा एकदा नवीन चेहऱ्याला संधी द्यायला काय हरकत आहे. त्यात पवार साहेबांचा आशीर्वाद पाठीमागे आहे आणि आम्ही तसे निष्ठावान पवार साहेबांचेच हे आहोत, निष्ठावंत आहोत.
नाही, पवार साहेबांवर श्रद्धा म्हणून तुम्ही सत्यशील दादा.
हो, नाही, दोन्ही शेरकरांवरही आमची श्रद्धा आहेच की.
ताई, तुमच्या मनातला आमदार कोण?
आमच्या मनातला आमदार आहे शरददादा सोनवणे.
शरददादा सोनवणे. कोणाबरोबर?
आपल्या तुतारी बरोबर.
तुतारी बरोबर का?
का म्हणजे आमचं सीट आहे, म्हणजे आम्ही तुतारी बरोबरच राहणार ना.
तुमचं सीट आहे का?
हा, आमचं सीट आहे.
हा, म्हणजे आता प्रचारात आहे का तुम्ही?
हो.
हा, म्हणजे हा ते दिसतंय मला, परंतु तुम्ही म्हणजे किती वय आहे तुमचं?
हा, आमचं आता मला फुकट तिकीट आहे बाबा, वय मला नाही सांगता येत.
बरं, तुमचं नाव काय?
शांता गणपत ताजने येणे रे.
येणेरेच्या आहेत?
हो,
येणेरेचे सगळ्या महिला येणेरेच्या आहेत का तुमच्या बरोबर? कोणाबरोबर आहे तुम्ही?
आम्ही पवार साहेबांबरोबर.
पवार साहेबांबरोबर.
हो.
म्हणजे आता तुम्ही जुन्नर तालुक्यात कोणाला मत देणार आहे, काय सांगा?
शेरकरांना.
शेरकरांना.
हो.
तुम्ही कोणत्या गावच्या?
येणेरगावचे.
काय नाव आहे?
आशा ज्ञानेश्वर ढोले.
जुन्नर तालुक्याला कोण आमदार हवा आहे?
सत्यशील दादा शेरकर.
तुमच्या गावात कोणाची हवा आहे?
सत्यशील दादा.
सत्यशील दादाच का?
नाही, काम चांगले त्यांचं, नवीन माणूस आहे आणि आघाडीचं आहे आमचं, म्हणून आम्ही मानतो.
काय तुमच्या गावच्या सरपंचांनी तर सांगितलं त्यांना आम्ही ओळखत नाही, कोण येतं सत्यशील शेरकर.
ते नाही, आम्ही शरद पवार उद्धवचे, त्याच्यामुळे आम्हाला सत्यशील दादा.
माहिती आहेत का सत्यशील दादा?
मग आम्ही ओळखीतो ना, आम्हाला आघाडी सरकारने जो आदेश आला ना,
म्हणजे आघाडी सरकारचा आदेश जो असेल तुम्ही म्हणजे शिवसेनेचे आहात का?
हा ते त्याला मानणार आहे आम्ही. हा हा, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
काय वाटतं कोण आमदार व्हावा?
आमदार माझ्या मताने शरद सोनवणेचा योग चांगला आहे.
म्हणजे तुम्हाला वाटतं शरददादा सोनवणे आमदार व्हावे? आणे पठार भागावर आपण आहोत. इथं काही ज्येष्ठ मंडळी बसलेली आहेत, जाणून घेऊ त्यांच्या मनातला आमदार कोण. बाबा, तुमच्या मनात कोण आहे आमदार?
मला असं सांगता येत नाही की शक्यतो म्हणजे हा होईल किंवा तो होईल.
नाही, कोणी होऊ द्या, ऐका ना, आमदार कोणी होऊ द्या, पण तुमच्या मनात कोण आहे?
मला शाश्वती देता येत नाही आणि आहे मनात धडाधडी, पण सांगता येत नाही.
आम्हाला वाटतं कोणी पण व्हावा, तो आम्हाला आमच्या भाजीपाल्याला मार्केट देईन तो.
हा, तुमच्या शेतमालाला जो बाजारभाव देईल तो आमदार व्हावा असं तुम्हाला वाटतं का? म्हणजे त्यातून आता कोण देईल, या 11 पैकी कोण देईल असं वाटते?
कोण ते आता मला नाही सांगता येत कोण देईल.
म्हणजे अतुल बेनके देतील का शरद सोनवणे देतील का सत्यशील दादा शेरकर देतील का आशाताई देतील?
आशाताई.
आशाताई देतील. मग तुमच्या मनात कोण आहे आजी?
आमच्या कोणच नाही.
तुमच्या मनात कोणीच नाही?
पडतोय.
हा?
रे घरी तुट्यात माल.
माल तसाच पडतोय.
मग काय 2-2 वर्ष घरात ठेवायचं.
तुमच्या शेतमाल तसाच पडतोय मग.
काय कांदा लसूण काही खपत का नीट?
कांदा लसूण खपत नाही.
सोयाबीन घरी पडले.
सोयाबीन घरी पडले. कोणामुळे पडले?
सरकारमुळं.
सरकारमुळे पडले, म्हणजे सरकारवर नाराजी. मग तुमच्या मनात कोण आहे आमदार?
मला नाही समजत काय तसं.
नाही का? तुम्हाला कोण वाटतंय ताई?
शरद सोनवणे.
शरददादा सोनवणे. शरददादाच का?
आणि मग तेच आमच्याकडे रस्ता बिस्ता तयार करते.
हा, त्यांनी शरददादांनी रस्ते वगैरे केलेत म्हणून ते पाहिजे.
हा.
तर तुमच्या मनातला आमदार कोण?
आता काय कोण न झालं तरी शेवटी आहे ते आहेच चालू.
अहो, तुमची कामं तुम्हालाच करायची, पण मतदान तर करणार आहे ना, पवित्र मतदान करणार आहे. तुम्हाला आमदार कोण होऊ शकत? शरददादा. मावशी, तुम्हाला कोण वाटतं आमदार व्हावा?
शरद सोनवणे.
शरददादा सोनवणे. नाही, कोण कोण आमदार व्हावं वाटतं?
आशाबाई बुचके.
आशाताई बुचके. मित्रा, तुझ्या मनातला आमदार कोण?
सर, आजच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर सर्वसामान्य माणसाला समजून घेणारा म्हणजे ते आपले शरददादा सोनवणे.
शरद दादा. तुमच्या मनातला आमदार कोण ताई? शरद दादा. आजी, तुम्हाला कोण वाटतंय? तुमच्या मनातला आमदार कोण?
मला नाही सांगता येतं भाऊ.
अहो, आत्ता आहे ना सत्यशील दादा आहेत, आमदार अतुल बेनके आहेत, आशाताई बुचके आहेत, शरददादा सोनवणे आहेत, देवराम लांडे आहेत, यापैकी तुम्हाला कोण वाटतंय?
शरदच वाटत.
हा?
शरद.
शरद सोनवणे.